नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या युट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणार आहे मस्तपैकी झणझणीत असं काय काय हा, तर मंडळी का नाही, ते बी मिसळपाव मंडळी कोल्हापूरच्या स्टाईलनं असणार आहे.
मिसळ पाव.
म्हणजे घरची चव, गावाकडची आठवण आणि महत्वाचं म्हणजे मिसळचा तडका, हे सगळं का नाही एकाच प्लेटमध्ये तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशा पद्धतीनं मिसळपाव तुम्ही बी बनवून घ्यायचा आहे. आणि मस्तपैकी आत्ता सध्या जे वातावरण चालू आहे नाही, त्या वातावरणात गरमागरम झणझणीत मिसळ खायला काय मजा येते का नाही <laughs> हे नंतर तुम्ही बघालच. आता मंडळी करूयात या रेसिपीला सुरुवात. कसं म्हणतेस?
हो चालतंय की.
चाल.
तर आज आपण याला मस्त मिसळपाव बनवणार आहोत. तर ते मिसळपाव बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूया. भरपूर पाव घेतलेले आहे आणि इकडे बघा मटकी आहे ना चांगलं असं आपण आहे का ह्या पद्धतीनं मोड आणून घेतलेले आहे. चांगलं असं आहे ना भिजून असं मोड आलेले आहे. आणि इकडे बघा बारीक शेव घेतलेले आहे आणि इकडे फरसाणा घेतलेले आहे, कांदा घेतलेले आहे, आलं लसूण, कोथिंबीर आणि एक टोमॅटो चिरून घेतलेले आहे. आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, जिरं लागणार आहे, मीठ आणि आपलं देशी हळद पावडर आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण चूल पेटून घेऊया. हे बघा आता चूल पेटलेले आहे आणि इकडे आपण पातेल्यामध्ये ना पाणी घेतलेले आहे. आता आपण हे चुलीवरती ठेवूया आणि ह्यामध्ये आपल्याला घालायचंय मटकी. हे बघा आता आपण सगळं मटकी घालूया आणि हे देशी मटकी आहे. कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय. सगळे कडधान्य, मसाला, पापड वगैरे सगळंच तुम्हाला भेटेल घरपोच. आणि यामध्ये आपण घालूया मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक अर्धा चमचाभरच आपल्याला हळद पावडर घालायचं आहे. हे देशी हळद पावडर आहे. आणि चांगलं असं आपण सगळे एकजीव करून घेऊया आणि चांगलं असं आपण आहे ना हे शिजवून घेऊया. पूर्ण मटकी आहे ना मऊ व्हायला पाहिजे, तसं आपण ह्या पद्धतीने आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हो आता चांगलं असं आहे ना शिजत आहे. असंच आपल्याला आहे ना चांगलं असं चुलीत जाळ करून आहे ना आपल्याला हे मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. बघ आता मस्त आहे ना शिजत आहे. तर आपल्याला मटकी शिजले का नाही बघायचं आहे. हो आता चांगलं असं मटके सुद्धा शिजलेले आहे. तर आता आपण हे पातेले आहे ना आपण खाली काढून घेऊया. हे बघा आता आपण चुलीवरती आहे ना कढई ठेवूया आणि कढई थोडंसं आहे ना आपण गरम करून घेऊया. गरम झालं की आपल्याला यामध्ये घालायचं आहे तेल. हे बघा आता आपण कढईत तेल घातलेले आहे. आता तेल सुद्धा गरम झालेलंच आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया जिरं. बघा आता अर्धा चमचाभर आपल्याला जिरं घालायचं आहे. बघा जिरं सुद्धा चांगलं असं फुललेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया कांदा. कांदा आहे ना आपल्याला चांगलं असं हे परतून घ्यायचं.
मग कांदा परतले की आपल्याला ह्यामध्ये लसूण वगैरे घालून परतून घ्यायचं. म्हणजे थोडंसं कांदा परतल्यावरच घालायचं, म्हणजे अगोदर आपण लसूण वगैरे घातलं ना म्हणजे ते म्हणजे असं करपू शकतं, त्यामुळे आपल्याला आहे ना कांदा थोडंसं परतले की मगच आपल्याला ह्यामध्ये आलं लसूण वगैरे घालायचं आहे. आणि आलं लसूण परतायला काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळं कांदा परतल्यावरच घालायचं, पटकन परतला जातो. बघा आता आपण ह्यामध्ये घालूया आलं लसूण घालते, बारीक करून घेतलेलं खलबत्त्यात बारीक करून घेतलेले आहे. आणि आलं लसणाचं आहे ना कच्चेपणा जाऊसपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. आता कांदा परतलेले आहे, तर आपण ह्यामध्ये टोमॅटो घालूया. आणि टोमॅटो सुद्धा आपल्याला चांगलंच आहे ना परतून घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत. आणि टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी ना आपण थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा टोमॅटो सगळं आहे ना असं मऊ होईल लवकर. आता कांदा टोमॅटो वगैरे मऊ झालेले आहे, तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले हे डंकामध्ये कुठला आपले घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला. आणि मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा छान येतो आणि खायला पण चविष्ट आहे. आणि कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही पण आहे ना ऑर्डर करू शकताय, तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल. आणि वर्षभर ठेवलं तरी पण आहे ना हे मसाल्याला काहीच होत नाही. बघू शकताय मस्त रंग दिसतोय. आणि आता आपण हळद पावडर तर आहे ना मटकी शिजून घेताना त्यामध्ये हळद पावडर वापरलेलीच आहे, त्यामुळे आता आपण इथं हळद पावडर वगैरे वापरणार नाहीत. बघ आता चांगलंच आहे ना परतलेले आहे, तर आता आपण ह्यामध्ये घालूया. इकडे आपण हे मटकी शिजून घेतलं होतं ना त्यामधलं आपण थोडंसं अगोदर मटकी घालूया. तर आपण आता हे सगळं पाणी वगैरे सगळंच घालायचं आणि गार पाणी घालायचं नाही, गरम पाणीच वापरायचं. बघा आता 5 मिनिटं झालेले, आता आपण रस्सा उकळले का नाही बघूया. हे बघू शकताय मस्त आहे ना शिजत आहे आणि तरी सुद्धा आहे ना खूप छान आलेले आहे, बघू शकताय. तर आता आपण आहे ना हे खाली काढून घेऊया. आहे ना वाटीमध्ये अगोदर आपण आपल्याला आता मिसळ तयार करून घ्यायचं आहे. मटकी घेऊया अगोदर थोडंसं, वरती आहे ना आपण थोडंसं कांदा घालूया, कोथिंबीर आणि भरपूर असं आपल्याला हे फरसाणा घालायचं आहे सगळीकडं. फरसाणा घातलेले आहे, ह्याच्यावरती आपल्याला आता मस्त असं रस्सा घालूया.
दिसायला तर मस्तच दिसते आणि खायला तर मस्त जबरदस्तच लागणार आहे. आणि ह्याच्यावरती आपल्याला बारीक शेव घालूया भरपूर असं, अजून थोडंसं कांदा, कोथिंबीर आणि याबरोबरच आपण इकडे अर्धा लिंबू घेऊया आणि बाजूला सुद्धा आपण थोडासा कांदा घेऊया. आणि आता पाव आपल्याला घ्यायचा आहे पाव. आता मी हे 2 पाव देते. बघा आता आपण इकडे वाटी घेतलेली आहे, तर आपण ह्यामध्ये आहे ना रस्सा घेऊया. मस्त असं तरी आलेले आहे, आपण थोडासा रस्सा घेऊया. मस्त तरी पण आहे, मस्त आहे ना, तयार आहे ताट मिसळ पावची. आता आपण खायला देऊया. हे घ्या हो.
हो.
आणि मिसळ पाव कसं झाले सांगा मला.
हो कारभार नाही खरं, तू लय खुश आहेस की काय?
नाही हो.
का बरं?
सांगा की.
तुला मी लय आवडले वाटते मिसळपाव.
नाही, तुम्ही खाऊन बघा की कसं झाले, मग सांगा.
मंडळी, हे आपल्या कोल्हापुरात का नाही मिसळपाव म्हणजे नुसतं मिसळपाव म्हणजे ही एक पदार्थ नसून एक आपल्या संस्कृतीचा कट आहे बघा, कट. जेवणात आणि खाण्यात जर काही रंग आणायचा असेल का नाही, हे असं बनवून खायचं मिसळपाव. आता मंडळी ताव मारतो.
हो हो.
कारभारने तुम्ही लय खुश झाल्यास घे की तिकडे.
नाही नाही, तुम्ही घ्या, मी नंतर घेतो.
हो, मस्तपैकी नाही लाल भडक असं कट बी वाढलेला आहे तरी हो शॅम्पल.
हो हो.
आणि इकडं मस्त फरसाण बिरसाण घालून नादवंडीच
कसं झाले सांगा.
काटाकिर झाले कारभारने.
होय.
फक्त टेस्ट घेतो, त्याच्या आधी मस्तपैकी नाही लिंबू पिळतो बघ.
हो हो.
उन्हाळ्याच्या दिवसात पिकलेला पिवळा लिंबू मिळणं म्हणजे दुर्मिळच की, आहे की नाही?
होय.
त्यामुळे आपलं हिरवं लिंबूच कारभारने घेतलं इथं, घेतो पिळून.
हो
चालू करतो बघ.
हो.
हा बनाट जबरदस्त.
होय, चांगलं झालंय.
आता काय मी लय बोलत बसत नाही. नाही सॅम्पल घेऊया. मंडळी, चुलीवर बनवलेली ही मिसळ म्हणजे घरची चव म्हणजे नुसतं चव नाही बरं का, झणझणीत आणि प्रेमळ अस्सल स्वाद आहे बघा हे. तोंडात मिसळ गेल्यानंतर झणझणलं की समजायचं मिसळची ही खरी ओळख आहे.
आणि महत्वाचं मंडळी, तुमच्या वहिनीच्या हातचं का नाही हे जो स्वाद आहे का नाही, हा तोड नाही तोड. म्हणूनच मंडळी का नाही मी वरच्यावर असं मिसळ हिला बनवायला सांगत असतोय, कारण याची चव लय भन्नाट असते. मला तर लय आवडलंय बघा, होय का ना?
होय, तर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.